सलग पंधराव्या वर्षी होत असलेल्या या दिवाळी पहाट सोहळ्याच्या कार्यक्रमास उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक नेते, ज्येष्ठ नेते, उत्तर मुंबईचे माजी खासदार आदरणीय गोपाळ शेट्टी साहेब, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त अध्यक्ष सन्माननीय बाळा तावडे, या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक ज्यांच्या नेतृत्वाखाली पंधरा वर्षा कार्यक्रम सुरू आहे ते प्रकाश दरेकर, मोतीबाई देसाई, आप्पा बेलवलकर, रश्मी भोसले, ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाची उंची वाढते किंवा शोभा वाढते आणि जे कलाकार आवर्जून या ठिकाणी कुठलंही मानधन न घेता येतात, म्हणजे मान त्यांना आम्ही देतो, धनाची अपेक्षा करत नाही, कारण एक आपलेपणा या कार्यक्रमाच्या निमित्तानं असतो. असे maheshkothare, Rohini Ninave आणि आमच्या विभागाचं भूषण असणारे अमोल बावडेकर, प्रसाद बर्वे, स्वाती देवल, तुषार देवल आणि खरं म्हणजे अनेक पडद्यामागे कलाकार असतात. क्षमा निनावे, आता हे वाद्य वाजवणारे, ढोलकी वाजवणारे, हे तर अप्रतिम ढोलकी वाजवतात. तुषारचा घेतला ना. सर्वच मान्यवर, आमचं कॉम्पेरिंग करणारे बर्वे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर. खरं म्हणजे मी सावरकर नगरच्या सगळ्या माझ्या रहिवाशांचं आणि आयोजकांना धन्यवाद देईन की या कार्यक्रमाचं नियोजन पंधरा वर्ष ते अव्याहतपणे या ठिकाणी करतायत. आणि मला वाटतं अमोल बावडेकरांच्या वक्तव्यातनं याचा सार आला की आपल्याला घरपण, आपलं घर त्या ठिकाणी सुनं झाल्यानंतर दिवाळी पहाटला गेलो तर आपल्या लोकांमध्ये आल्याचा भास होतो, हेच यश या आपल्या कार्यक्रमाचं आहे. आणि दिवाळी पहाट कशासाठी आपण करतो की आपल्या वर्षभरामध्ये आयुष्यामध्ये सुखदुःख येत असतात आणि अशा वेळेला एका नव्या उमंगनी, नव्या उमेदीने आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करावी, हा एक आत्मविश्वास देणारा हा कार्यक्रम असतो. आणि प्रसाद, तू बोलला चढ उतार तुम्हालाच असतात असं नाही हा गोपालभाई, आपल्याला तर तुमच्यापेक्षा आम्ही एकदम वरती टोकावर जातो आणि सापशिडीसारखा गिळलं की खाली तळाला पण येतो. मग तुमचं बरं असतं, निदान चालू तरी असतं. तुम्हाला पिक्चर नाही तर सिरियल, सिरियल नाही तर वन ऍक्ट काहीतरी सुरू असतं. आमचं एक तर वर जातं, एक तर खाली.
त्याच्यामुळे आयुष्य सगळ्यांचंच असं असतं, काही राजकारणी असो, कलाकार असो. आणि अशा वेळेला जेवढा आयुष्यात आपल्याला आनंद, समाधान जिथे जिथे शोधता येतं ते आपण करायचं असतं. आणि मी तर माझ्या आयुष्यात कधीच असा नाराज होत नाही, कारण जो नाराज होतो तो कधीच यशस्वी होत नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं अमोलनं अत्यंत सार्थ असं वर्णन या दिवाळी पहाटेचं केलेलं. आणि एक मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती परंपरा आहे. मगाशी आमचे कॉम्पेअर करणारे सांगत होते की मराठी माणसांचं पहिलं धनुष्यबाणाचं काय झालं, इंजिनचं झालं, काय झालं. मराठी माणसांकडे दिवाळी पहाट विसरला, मराठी माणसांकडे पाठ केली की काय होतं त्याची अवस्था आपण बघताय. त्यामुळे आम्ही दिवाळी पहाट काय कधी सोडत नाही. पंधरा वर्ष झाले आम्ही मनसेत होतो तेव्हा पण दिवाळी पहाट होती, शिवसेनेत होतो तेव्हा पण दिवाळी पहाट होती, आणि भाजपमध्ये तेव्हा पण दिवाळी पहाट आहे. मराठी माणसांकडे पाठ केली की आपली कशी वाट लागते हे सगळ्या मुंबईनं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून अशा कार्यक्रमांच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही दरवर्षी काही झालं तरी सकाळी या ठिकाणी भेटत असतो. आणि मला आश्चर्य वाटतं आपल्या सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन की साडेसहा सातला लोक इथं यायला सुरुवात होतात. म्हणजे एखादा विषय अंगवळणी पडला नाहीतर आम्हाला कार्यक्रम करायचा म्हटलं की शंभर फोन करायला लागतात, येताय का, गाडी निघाली का, लोक निघाली का. पण आमची दिवाळी पहाट अशी आहे की या सावरकर नगर आणि परिसरातील लोक दिवाळी पहाटला हमखास या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि त्यामुळे आम्हाला पंधरा वर्ष करता आलं. नाहीतर प्रेक्षकांची पाठ झाली की प्रसाद आपल्याला माहित आहे काय होतं ते. त्यामुळे प्रेक्षक किंवा रसिक आपण या ठिकाणी उपस्थित आहात, हेच या कार्यक्रमाच्या यशामागचं खरं सूत्र आहे. मी सगळ्या कलाकारांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी येता, परफॉर्म करता, उपस्थित राहता, म्हणून या कार्यक्रमाची गरिमा आणखी त्या ठिकाणी वाढते. माझ्या त्या गेल्याही वर्षी डोक्यात होतं, परंतु कार्यबाहुल्यामुळे ते राहणं राहून गेलं की या खालच्या आपल्या रस्त्यावर सावरकर नगरच्या जसं डोंबिवलीला फडके रोडवर जो कार्यक्रम होतो, पण तिथे प्रेमाची दुसरी गोष्ट इकडे पण सुरू व्हायची, कारण फडके रोडला आपल्या त्याच्यासाठीच येतात सकाळी. परंतु असो तोही एक वेगळा आनंद, आयुष्यात वेगळा आनंद त्या ठिकाणी असतो. प्रेमाची दुसरी गोष्ट बघायला सगळे आपण जाऊ, पण तसं काय करूया नको आपण.
तिथे दिवाळी पहाटला आलो आणि स्वतःची वाट लावून घेतली असं काय असं काय होता कामा नये. त्याच्यामुळे या कलाकारांना मनापासून धन्यवाद देतो. आणखी भव्यता कशी आणता येईल, कारण शेवटी आपण दिवाळीला एक नवीन अशा प्रकारची ऊर्जा घेऊन अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी त्या ठिकाणी आपण सारेजण कामाला लागतो आणि म्हणूनच अशा प्रकारचे कार्यक्रम मुंबईत ठिकठिकाणी होत आहेत. मला आनंद आहे की या विभागातील लोकांचा सातत्यानं आम्हाला आशीर्वाद राहिलाय, सहकार्य राहिलंय. या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्यावर विशेष असं प्रेम आणि आशीर्वाद सर्व जनतेने या ठिकाणी दिलाय. आणि राज्याचे मुख्यमंत्री आमचे Devendra Fadnavis साहेब हेही मुंबईसाठी त्या ठिकाणी स्वतः जातीनं लक्ष घालून मुंबईचा चेहरामोहरा बदलतायत. आणि आपलं भाग्य असं आहे की उत्तर मुंबईला या ठिकाणी उत्तम बनवण्यासाठी पियुष गोयल यांच्यासारखा खासदार आपल्याला लाभलाय, जो आज देशाचा मंत्री आहे. देशाचे मंत्री असल्यामुळे इथल्या कामांना त्या ठिकाणी गती मिळते. अनेक पंचवीस पंचवीस वर्ष जे प्रकल्प रखडले होते ते आपण फास्ट त्या ठिकाणी विकसित करतोय, कारण लोकांना विकास हवा आहे, तो देण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. कलाकारांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांनाही त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी यश मिळावं आणि ते मिळत असताना मराठी संस्कृती, हिंदू परंपरा जपण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या मा-, माध्यमातून व्हावं. कारण राजकारण्यांपेक्षा त्या ठिकाणी जेव्हा कलाकार एखादी गोष्ट मांडतो त्याला आणखी एक वलय प्राप्त होतं. जसं की जुन्या जमान्यामध्ये अभंग वगैरे या माध्यमातून एक प्रबोधन व्हायचं, लोक आजही त्या ठिकाणी त्यावर विश्वास आहे. तसंच कलाकारांनी सुद्धा आपली मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती जपण्यासाठी आपलं योगदान द्यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व आयोजकांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. जो ऑर्केस्ट्रा या ठिकाणी किंवा वाद्यवृंद जे आहे त्यातल्या सर्व कलाकारांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण सगळ्यांनी जो प्रतिसाद या ठिकाणी दिला त्याबद्दल सर्व प्रेक्षक रसिकांना मनापासून धन्यवाद. प्रकाश आणि त्यांच्या सर्व टीमचं खूप खूप कौतुक, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.